तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून क्रिकेटचा किंग म्हणून ओळखला जाणारा विराट कोहली हा क्रिकेटपासून दूर होता. कौटुंबिक कारण देत विराट कोहली क्रिकेटपासून दूर होता असं समजलं होतं, परंतु यामागील नेमकं कारण काय हे कोणालाच माहिती नव्हतं आणि अखेर काल हे कारण समोर आले. खरं तर विराट कोहली आणि अनुष्का शर्माने गोंडस मुलाला जन्म दिलेला आहे. विराट कोहलीने ही माहिती सोशल मीडिया माध्यमातून सर्वांना दिली आणि त्यानंतरून सर्वत्रच त्याच्या मुलाच्या नावाबद्दल चर्चा सुरू झाली. तर मग अशात विराट कोहली आणि अनुष्का यांनी आपल्या मुलाचं नाव हे काय ठेवले आणि त्या नावाचा नेमका अर्थ काय, तर याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर विराट कोहलीच्या घरी एक गोंडस बाळ हे जन्माला आलेले आहे. अनुष्काने गोंडस बाळाला हा जन्म दिलेला आहे. तर वामिकाला एक भाऊ मिळाला असून फॅमिली कंप्लीट झालेलं आपल्याला पाहायला मिळते. याच कारणास्तव गेल्या काही दिवसांपासून विराट कोहली हा क्रिकेटपासून दूर होता. खरं तर पंधरा फेब्रुवारीला अनुष्का आणि विराटच्या घरी बाळ जन्माला आलं. विराट आणि अनुष्काने आपल्या मुलाचं नावसुद्धा हे आता जाहीर केले. खरं तर विराटने आपल्या मुलाचं नाव अकाय ठेवले. तर विराट कोहलीने बाळाच्या जन्माच्या पाच दिवसांनंतरून ही बातमी सर्वांसमोर उघड केली, कारण बाळाचा जन्म पाहिला तर पंधरा फेब्रुवारीला हा झालेला आहे. तर बीसीसीआयने सुद्धा त्याच्या प्रायव्हसीचा आदर करत असं सांगितलं होतं की विराट कोहलीचं नाव पहिल्या दोन कसोटी सामन्यांसाठी जाहीर केलं जात नाही. त्यानंतरून उर्वरित तीन कसोटी सामन्यांपासून तो दूर राहिला. त्यामुळेच विराट कोहलीचे चाहते नेमकं काय झालं याच विचारात पडले होते. परंतु अशात आता विराट कोहलीने पाच दिवसांनंतरून ही गुड न्यूज सोशल मीडिया माध्यमातून सर्वांसमोर जाहीर केली. तर तो म्हणाला, आम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होतोय की आमच्या घरी पंधरा फेब्रुवारीला एका गोंडस बाळाने जन्म घेतलेला आहे. बाळाचं नाव अकाय ठेवलं असून वामिकाला छोटा भाऊ हा मिळालेला आहे. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो. माझी तुम्हाला विनंती आहे की प्रायव्हसीचा मान राखावा, असं ट्विट विराट कोहलीने यावेळी केलेले आहे. परंतु मग अशात आता विराट कोहलीने आपल्या मुलाचं नाव अकाय ठेवले, तर या नावामागील नेमका अर्थ काय आणि विराट कोहलीच्या मुलीचं नाव वामिका आहे तर या नावाचा सुद्धा अर्थ काय होतो याबद्दल बोललोत तर हिंदी शब्दकोश व संस्कृत भाषेनुसार अकाय या नावाचा अर्थ निराकार असा होतो, ज्याला कोणतेही स्वरूप, देह व आकार नाही असा निराकार. याशिवाय तुर्की भाषेनुसार या नावाचा अर्थ तेजस्वी किंवा चमकणारा चंद्र असा होतो. तर विराट कोहलीच्या मुलीच्या नावाबद्दल बोललोत तर वामिका हे नाव दुर्गा देवीच्या दुसऱ्या रूपाचं नाव आहे आणि देवीच्या नावावरूनच विराट व अनुष्काने आपल्या लेकीचं नाव वामिका असं ठेवलं होतं. त्यामुळे विराट कोहली आणि अनुष्का शर्मा यांनी त्यांच्या मुलांची नावं उत्तमरित्या ठेवलेली दिसून येतात. तर या नावांचा पाहिला तर त्यांच्या स्वतःच्या नावांशी सुद्धा खास संबंध आहे.
कारण त्यांच्या मुलीचं नाव वामिका पाहिलं तर हे विराटच्या अक्षराने सुरू होते, म्हणजेच व्ही पासून, आणि त्यांच्या मुलाचे नाव अकाय हे पाहिलं तर अनुष्काच्या ए पासून सुरू होते. तर मग काल विराट कोहलीने ही गोड बातमी देताच कमेंट्सचा वर्षाव सुरू झालेला आहे. इंटरनेटवर, सोशल मीडियावर सर्वत्रच विराट कोहलीच्या मुलाची चर्चा ही होत आहे. चाहत्यांनी काही मिनिटातच कमेंट्सचा वर्षाव केला आणि शुभेच्छा दिल्या. तर बॉलिवूड आणि क्रीडा जगतातील दिग्गजांनी सुद्धा विराट कोहली आणि अनुष्काचं अभिनंदन केलं. तर मग अशात विराट कोहलीच्या मुलाचं नाव तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय महाराष्ट्राचा लाडका अभिनेता रितेश देशमुख याचा लवकरच राजा शिवाजी नावाचा छत्रपती शिवरायांवर आधारित चित्रपट हा येत आहे, जो त्याने स्वतः दिग्दर्शित केलेला आहे आणि तसेच तो स्वतः शिवरायांची प्रमुख भूमिका यामध्ये साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.